आज आपण टिफिनसाठी दोन प्रकारचे क्रंच रॅप बघणार आहोत. एक आहे व्हेज टिक्की क्रंच रॅप आणि एक आहे paneer crunch wrap. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी आता व्हेज टिक्की करणार आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये स्टीम केलेले दोन चमचे वाटाणे, दोन चमचे कॉर्न, दोन चमचे शिमला मिर्च, दोन चमचे चिरलेले गाजर आणि एक बॉईल बटाटा घेत आहे. आता हे सर्व मी याच्यात स्मॅश करून घेत आहे. हे छान आता मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक वाटी ब्रेड क्रम्स, चिरलेली कोथिंबीर, एक चमचा चिली फ्लेक्स, चवीपुरता मीठ, पाव चमचा काळी मिरी, पाव चमचा जिरं पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकून हे छान मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर आता आपण याची छोट्या छोट्या टिक्की बनवून घेणार आहोत. मी या प्रकारे गोलाकाराच्या सर्व टिक्की बनवून घेत आहे. साधारणतः एवढ्या सारणापासून सहा टिक्की तयार होतात. आता मी एक स्लरी बनवते. त्यासाठी चार चमचे मैदा, चार चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीपुरता मीठ, पाव चमचा काळी मिरी, पाव चमचा लाल तिखट हे टाकून सर्व मिक्स करत आहे. आता आपल्याला याच्यात पाणी टाकून याची स्लरी बनवायची आहे. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही स्लरी बनवायची आहे. आता मी इथं पनीरची टिक्की बनवण्यासाठी असा पनीरचा एक चौकोनी तुकडा घेतला आहे. आणि आता कोटिंगसाठी मी एका डिशमध्ये ब्रेड क्रम्स घेतले आहेत. त्यात मी थोडं मीठ, थोडी काळी मिरी टाकून मिक्स करत आहे. आता एका पॅनमध्ये टिक्की बुडतील एवढं मी तेल टाकत आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर आपण ही टिक्की त्या स्लरीमध्ये मिक्स करून त्याच्यावर ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून ती फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्वकडे त्याला ब्रेड क्रम्स लावून घेणार आहोत आणि तेलामध्ये मी त्याला सोडत आहे. त्याचप्रमाणे पनीरलासुद्धा मी स्लरीमध्ये घोळून त्याच्यावरती ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून त्यालासुद्धा तेलात आता आपण फ्राय करायला टाकणार आहोत. साधारणतः ह्या टिक्की छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने टिक्की छान खरपूस आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
आता याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. आता मी गव्हाच्या चपातीवर मेयोनीज आणि थोडं मस्टर्ड सॉस टाकून ते छान पसरून घेणार आहे. त्याच्यावर थोडं आता आपण लेटूस टाकणार आहोत आणि त्याच्यावर व्हेज टिक्की ठेवून त्याच्यावर थोडा चिरलेला कांदा, एक चीज स्लाइस आणि थोडे नाचोस टाकणार आहे. त्याच्यावर छोटी पोळी ठेवून या प्रकारे याला असा फोल्ड करणार आहे. आता पॅनमध्ये थोडं तेल टाकून आता आपण तव्यावर याला दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. चमच्याने याच्यावर थोडं मी तेल लावून घेत आहे.
आता या रॅपला थोडं पलटून आपण दुसरी साईड पण छान भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने हा रॅप मी दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेतला आहे.
आता याला आपण मध्ये कट करून घेणार आहोत. मुलांना टिफिनमध्ये तुम्ही असं थोडं वेगळं दिलं तर त्यांना खूप आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्याचप्रमाणे आपण पनीरचा पण क्रंच रॅप बनवणार आहोत. त्यासाठी मी चपातीवर थोडं मेयोनीज, थोडं मस्टर्ड सॉस टाकून त्याच्यावर थोडं लेटूस ठेवून पनीर टिक्की ठेवून त्याच्यावर चिरलेला कांदा, एक चीज स्लाइस आणि थोडे नाचोस ठेवून त्याच्यावर छोटी चपाती ठेवून आपण ह्या चपातीला असं फोल्ड करणार आहोत. आता हा क्रंच रॅप पण आपण छान तेलावर भाजून घेणार आहोत. कमी गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता आपण याला मध्ये कट करून घेणार आहोत. आहे ना दोन्ही रेसिपी अगदी सोप्या, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.